ग्रामीण आरोग्य सेवेतील अर्धवेळ स्त्री परिचर यांचा आझाद मैदानावर संघर्ष आंदोलन. राज्यातील ग्रामीण आरोग्य सेवेचा केंद्रबिंदू असलेल्या अर्धवेळ स्त्री परिचर या महिलांनी आपल्या न्याय मागणीसाठी मुंबईतील आझाद मैदानावर तीव्र आंदोलन छेडले आहे. सन 1982 पासून जिल्हा परिषद प्राथमिक आरोग्य केंद्र आणि उपकेंद्र यांच्यामार्फत काम करणाऱ्या महिलांची भूमिका आरोग्य सेविका यांच्या मदतनीस म्हणून अत्यंत महत्त्वाची आहे. त्या 0 ते 2 वयोगटातील बालकांचे लसीकरण, गरोदर महिलांचे आरोग्य तपासणी व लसीकरण, किशोरवयीन मुलींना आरोग्य सल्ला देण्याचे काम पार पाडत आहेत. राज्यात एकूण 1839 प्राथमिक आरोग्य केंद्र आणि 10,773 उपकेंद्र असून प्रत्येक उपकेंद्रात एकच आरोग्य सेविका असते. त्यांना मदत करणाऱ्या अर्धवेळ स्त्री परिचर या 4000 ते 5000 लोकसंख्येच्या कार्यक्षेत्रात 4 ते 5 गावांमध्ये फिरून काम करतात. मात्र त्यांना फक्त 3000 रुपये इतकेच तुटपुंजे मानधन मिळत आहे. या आंदोलनात डॉक्टर प्रकाश माने, संस्थापक अध्यक्ष मीरा कस्तुरे, जिल्हा अध्यक्ष सुनीता हलघणे, जिल्हा सरचिटणीस दीप्ती कालघे, राधाबाई खरात, बाई झेंडगे यांच्यासह अनेक महिला उपस्थित होत्या. अर्धवेळ स्त्री परिचर यांच्या प्रमुख मागण्या खालीलप्रमाणे आहेत. दरमहा मानधन किमान 18,000 रुपये करावे. अर्धवेळ स्त्री परिचर या पदाचे नामकरण स्त्री परिचर असे करावे. ज्येष्ठ नेतेनुसार PHC स्तरावर स्त्री परिचर म्हणून नेमणूक करावी. कर्तव्यावर असताना मृत्यू झाल्यास 5 लाख रुपयाची आर्थिक मदत मिळावी. केंद्र सरकारच्या किमान वेतन कायद्यानुसार मानधन देण्यात यावे. दिनांक 14/6/2024 रोजी पाठवलेला अहवाल शासनाने तात्काळ मंजूर करावा. स्त्री परिचर यांना अर्जित नैमित्तिक व वैद्यकीय रजा मिळावी. अशा अंगणवाडी सेविका व मदतनीसांना मिळणाऱ्या वेतनाच्या तुलनेत या महिलांना आजही 40 वर्षापासून तुटपुंज्या मानधनावर काम करावे लागत आहे. शिवाय CHO समुदाय आरोग्य अधिकारी नेमणुकीनंतर त्यांना दिवसभर उपकेंद्रावर थांबावे लागते. त्यामुळे अर्धवेळ हा शब्द अन्यायकारक ठरत असल्याची महिलांची भावना आहे. राज्य शासनाने या मागण्यांकडे गांभीर्याने पाहून लवकरात लवकर निर्णय घ्यावा, अन्यथा आंदोलन तीव्र करण्यात येईल, असा इशारा या महिलांनी दिला आहे.
या सरकारचं करायचं काय? लय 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 अत्याचार, लय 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 अत्याचार. कोण म्हणता देत नाही, कोण म्हणता देत नाही, कोण म्हणता देत नाही. अरे, या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय? अरे, आमच्या मागण्या पूर्ण करा. अरे, आमच्या मागण्या पूर्ण करा. अर्धवेळ स्त्री परिचारिका महिलांना न्याय. अर्धवेळ स्त्री परिचारिका महिलांना न्याय. या सरकारचं करायचं काय?
अरे या सरकारचं करायचं काय? अरे या सरकारचं करायचं काय? अरे लय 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 अत्याचार, अरे लय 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 अत्याचार, लय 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 अत्याचार. अरे कोण म्हणतो देत नाही? अरे कोण म्हणतो देत नाही? अरे कोण म्हणतो देत नाही? लय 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 अत्याचार, लय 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 अत्याचार. अरे आमच्या मागण्या पूर्ण करा. अरे आमच्या मागण्या पूर्ण करा. अरे मागण्या आमच्या हक्काच्या. अरे मागण्या आमच्या हक्काच्या. अरे कोण म्हणतं देत नाही? अरे कोण म्हणतं देत नाही? अरे लय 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 अत्याचार. अरे आरोग्यमंत्री होश में आओ, आरोग्यमंत्री होश में आओ, ग्रामविकास मंत्री होश में आओ, ग्रामविकास मंत्री होश में आओ. अरे कोण म्हणतं देत नाही? अरे कोण म्हणतं देत नाही?